मित्रांनो, तर हे जे तुम्हाला पाठीमागे दिसत आहे तर हे एम यू एस एकशे अठ्ठावन्न सोयाबीन आहे. हा एम यू एस एकशे बासष्ट या व्हरायटीचा प्लॉट आहे. जो तुम्हाला प्लॉट दिसत आहे तर हा plot M U S सहाशे बारा या वाणाचा प्लॉट आहे. नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे हे पाहू शकता की हा सोयाबीनचा प्लॉट आहे. तर हा जो प्लॉट आहे हा लातूर येथील गळीत धान्य संशोधन केंद्र यांच्या प्रक्षेत्रावरील हा सोयाबीनचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेले जे सोयाबीनचे तीन वाण आहेत तर त्यामध्ये एम यू एस एकशे बासष्ट, एम यू एस एकशे अठ्ठावन्न आणि एम यू एस सहाशे बारा. सहाशे बारा हे वाण जे आहे तर हे यावर्षी शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय झाले आहे. तर या तिन्ही वाण इथं लागवड केलेली आहे. तर या तिन्ही वाणांविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तर हे जे तुम्हाला पाठीमागे दिसत आहे तर हे एम यू एस एकशे अठ्ठावन्न सोयाबीन आहे. या ठिकाणी या एकशे अठ्ठावन्न सोयाबीन वाणाचे काय वैशिष्ट्ये आहेत हे आपण एकदा पाहून घेऊया. तर हे एकशे अठ्ठावन्न सोयाबीन वाण जे आहे तर हे वाण त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसात येणारे वाण आहे. त्याचबरोबर या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे तर ही उत्पादन क्षमता ही पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. आणि या वाणाचे वैशिष्ट्य जे आहे तर त्यामध्ये हे वाण एक बारा ते पंधरा दिवसापर्यंत शेंगा तडकण्यासाठी सहनशील आहे. आणि दुसरं म्हणजे सोयाबीन आपलं उगवल्यानंतर काही दिवस झाल्यानंतर खोडमाशीचा आपल्याला त्या ठिकाणी सोयाबीनचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर खोडमाशीचा प्रादुर्भावासाठी हे वाण काही प्रमाणात प्रतिकारक आहे किंवा सहनशील आहे. तर असे हे एकशे अठ्ठावन्न सोयाबीन वाण आहे. तर आता आपण पाहूया की या एकशे अठ्ठावन्न सोयाबीन वाणाची शेंगाची जी धारणा आहे ती शेंगाची धारणा कशा पद्धतीने झालेली आहे. मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीनं या एकशे अठ्ठावन्न वाणाला शेंगा लागलेल्या आहेत. तर हे आपण अशा पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं चांगल्या प्रमाणात अशा शेंगा लागलेल्या दिसत आहेत. तर हे एकशे अठ्ठावन्न वाण आहे, तुम्ही या ठिकाणी देखील पाहू शकता. एकशे अठ्ठावन्न वाणांना चांगल्या पद्धतीने अशा शेंगा लागलेल्या आहेत. हे देखील आपलं एकशे अठ्ठावन्न वाणच आहे, पण याची जे लागवडीचं अंतर आहे तर हे लागवडीचं अंतर पंचेचाळीस बाय पंधरा सेंटीमीटर ठेवलेलं आहे. आपण लागवडीचे अंतर जर जास्त ठेवले तर त्याला फांद्या जास्त लागतात व शेंगा लागायला देखील आपल्याला खूप फायदा होतो. या ठिकाणी देखील तुम्हाला भरपूर असे शेंगा लागलेले दिसत असतील. तर हे पंचेचाळीस बाय पंधरा सेंटीमीटर जर आपण सोयाबीनमध्ये अंतर ठेवले तर अशा पद्धतीने याचा रिझल्ट आहे.
तुम्ही जो हा माझ्या पाठीमागे प्लॉट पाहत आहात तर हा जो प्लॉट आहे हा एम ए यू एस एकशे बासष्ट या व्हरायटीचा प्लॉट आहे. तर सर्वप्रथम या व्हरायटीचे वैशिष्ट्य काय आहेत हे आपण पहिले जाणून घेऊया. तर हे जे वाण आहे एम ए यू एस एकशे बासष्ट, तर हे वाण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणारे वाण आहे. या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे ती पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादन क्षमता आहे. त्यानंतर या वाणाचे वैशिष्ट्य काय आहे तर हे जे वाण आहे हे आपल्याला हार्वेस्टरनं देखील काढता येते. या वाणाच्या शेंगा काही प्रमाणात तडकण्यास सहनशील आहेत व किडी व रोगांचा प्रादुर्भाव देखील काही प्रमाणात कमी आहे. या ठिकाणी पाहू शकता की शेंगा लागलेल्या आहेत आणि मी जे वैशिष्ट्य सांगितलं की या एकशे बासष्ट व्हरायटीला झाडाच्या शेंड्यापर्यंत शेंगा लागतात, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हे आता ऑलमोस्ट शेंडाच आहे. तर या ठिकाणी तुम्हाला शेंगा लागलेल्या दिसत आहेत व या वाणाचा जो कालावधी आहे हा शंभर ते एकशे पाच दिवसाचा असल्यामुळे तुम्ही पाहू शकता की अजून शेंगा या भरलेल्या नाही आहेत. काही दिवसात या शेंगा भरतील. लागवड ही साधारणतः चार जुलैची आहे. तर तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीनं हे एकशे बासष्ट वाण आहे आणि याचे जे वैशिष्ट्य आहे की हार्वेस्टरनं शेंगा काढता येतात. तर तुम्ही पाहू शकता की खाली किती गॅप आहे, तर त्यामुळे आपल्याला या शेंगा हार्वेस्टरनं देखील काढता येऊ शकतात. मित्रांनो, हा जो तुम्हाला प्लॉट दिसत आहे तर हा plot M A U S सहाशे बारा या वाणाचा प्लॉट आहे. तर एम ए यू एस सहाशे बारा या वाणाचे वैशिष्ट्य काय आहेत? या वाणाचा जो कालावधी आहे तर हा कालावधी त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस एवढा आहे. त्याचबरोबर या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे ही इतर वाणाच्या तुलनेत थोडी जास्त आहे. तर ती किती आहे तर एक बत्तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टर या वाणाची उत्पादन क्षमता आहे. या वाणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सोयाबीन परिपक्व झाल्यानंतर शेंगा बारा ते पंधरा दिवस तडकण्यासाठी सहनशील आहेत. अशा पद्धतीचे हे एम ए यू एस सहाशे बारा हे वाण आहे. यावर्षी एम ए यू एस सहाशे बारा या वाणाची लागवड महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या सहाशे बारा वाणाला कशा पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत. अशा पद्धतीने या सहाशे बारा वाणाला शेंगा लागलेल्या आहेत. पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि वाण लवकर येणारे असल्यामुळे या शेंगा देखील आता भरत आलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण पाहिले की एम यू एस एकशे बासष्ट, एम यू एस एकशे अठ्ठावन्न आणि एम यू एस सहाशे बारा या व्हरायटीबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. तर या तिन्ही व्हरायटीचं आपण जर कंपॅरिझन केलं तर एम यू एस सहाशे बारा ही जी व्हरायटी आहे तर या व्हरायटीला अधिक आपल्याला शेंगा दिसून आलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यानंतर एकशे अठ्ठावन्न ही व्हरायटी येते व एकशे बासष्ट ही सर्वात शेवटी व्हरायटी येते. तर एकंदर अशा पद्धतीनं हे सोयाबीन आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करायला देखील विसरू नका. तर धन्यवाद.